नमस्कार. सत्यनारायण पूजा, त्याचे महत्त्व आणि श्रावणामध्ये का केले जाते ते आज आपण पाहणार आहोत. यंदा पाच ऑगस्ट रोजी श्रावण मास सुरू झाला असून तीन सप्टेंबर रोजी तो पूर्ण होणार आहे. मात्र दोन ते तीन सप्टेंबर रोजी श्रावण अमावस्या भागून आल्याने ते एक सप्टेंबरपर्यंत कधीही आपल्याला सत्यनारायण पूजा करून घेता येईल. त्यासाठी फार मोठी तयारी करावी लागत नाही. भक्तिभावाने सत्यनारायण पूजा मांडावी, गुरुजीकडून कथा वाचन ऐकावे, प्रसादांचे नैवेद्य दाखवावा आणि सगळ्यांना वाटून मग आपणही घ्यावा. पण हा आग्रह कशासाठी, त्याचे लाभ काय, ह्याबद्दल सविस्तर आपण जाणून घेऊया. आपल्याला आयुष्यात नेमके प्रसंगातून आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपले मनोधैर्य टिकवून ठेवावे लागते. अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहेत, त्यातील हे एक. ह्यामुळे आपल्या मनाचे शुद्धीकरण तर होईलच, पण जगायला बळ मिळते. कुठलेही कल्प विकल्प मनात न ठेवता हे व्रत केले तर मनाचा सात्विकपणा अनुभवास येईल आणि चेहऱ्यावरचा हरवलेला आनंद सर्वांना दिसून लागेल. सत्यनारायण पूजेची विधी आणि महत्त्व याबद्दल माहिती देत आहोत खालीलप्रमाणे. उपासना व व्रत. विवाह झाल्यानंतर सत्यनारायण पूजावा व आणि मग कुलदेवतेचे दर्शन घेऊन संसाराला सुरुवात करावी अशी रूढी परंपरा आहे. श्रावण महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा केली जाते. मात्र काही घरात वर्षभरात पूजा राहून जाते, ती विशेषतः श्रावणात केली जाते. श्रावण मास हा पुण्य संचयाच्या दृष्टीने सत्यनारायण पूजेची व्रताद्वारे श्रावणात पुण्यसंचय करावा या हेतूने पूजेचे आयोजन केले जाते. त्यामुळे लाभ काय होतात तेही जाणून घेऊया. सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात आणि सार्वजनिक स्वरूपातही केली जाते. हे व्रत करणारा मनुष्य हा लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदास जातो असे मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत करण्याची देखील परंपरा आहे. घरातील जे व्यक्ती हे व्रत करील त्या त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला हे व्रत करायचे आहे. <clears throat> विधी. घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस एक चौरंग पाट मांडावा. त्यावर एक वस्त्र घालावे. त्यावर मूठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कळस ठेवावा. त्यात पैसा फूल घालावे. त्यावर एक तामण ठेवावे आणि त्यात मूठभर तांदूळ पसरावे. या तुळशीचे पत्राचे आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्रीकृष्णाची मूर्ती ठेवावी आणि त्याची पूजा करावी. श्रीकृष्णाला एकशे आठ ते एक हजार आठ अशा संख्येत तुळस अर्पण करावी. पूजेत मन एकाग्र व्हावे यासाठी हा मोठा आकडा दिला आहे. तुळस अर्पण करून फूल वाहावीत. केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्यांची सजावट केल्याने पूजेला शोभा येते, मांगल्य आणि पवित्र जाणते. परंतु ते मिळाले नाहीत म्हणून पूजा थांबवू नये. सत्यनारायण प्रसाद जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यावर लोकांना दर्शनासाठी बोलवावे आणि तीर्थप्रसाद द्यावा.
त्याबरोबर न्याहारीचा डिश, पेय, सरबत ह्या ऐच्छिक बाबी आहेत. यावर जास्त खर्च होणार असेल तर ते टाळा आणि सत्यनारायण पूजा ह्या पूजाचा आनंद घ्यावा. श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभाव नमस्कार करून त्याला गंध, अक्षता, फूल आणि तुळस अर्पण करावे. आपल्याकडून हे व्रत करून घ्यावे म्हणून देवाला विनंती करावी. धूप, दीप, अग उदबत्ती ओवाळावी आणि अंतर्मनाने शरण जावे. सत्यनारायण व्रत पोथी मिळते. संपूर्ण चातुर्मास ह्यातसुद्धा आहे. त्यातील सत्यनारायण कथेचे वाचन करावे. आरती करून शिऱ्यांचा नैवेद्य दाखवावा. त्यात केळे घालावी. त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांना तो ग्रहण करावा. तसेच शिऱ्यांचा प्रसाद बाहेरच्या निदान दोन चार जणांच्या मुखी लागावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचेही पुण्य मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवींची पूजा झाली की मूर्तीवर अक्षता वाहून पुनरा पुनरागमनाचा वेळ असे तीन वेळा म्हणावे आणि श्रीकृष्णाची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा. हे व्रत महिन्यातून फक्त पौर्णिमेला करायचे आहे, त्यामुळे ते सहज करता येईल असे आहे. वरील व्रत आणि उपासना करताना देखील मेक गोम असे आहे की आपण करत असलेल्या व्रताची, उपासनेची कुठेही वच वाच्यता करायची नाही, कुठेही अक्षरसुद्धा काढायचे नाही, तरच ते फलद्रूप होईल हे ध्यानी असू द्या. नाहीतर कर्णोकर्णी झाले तर त्याचे महत्त्व कमी होऊन फळ प पदरात पडणार नाही. त्यात सातत्य ठेवावे. उपासनेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्याने नुसतेच मनोबल वाढत नाही तर त्यातील असामान्य प्रचंड सामर्थ्य आपला जीवन जीवनप्रवास आनंददायी करते. फक्त त्यात समर्पणाची भावना हवी, साधेपणा हवा, अहंकाराचा लवलेशही नको, तरच ती पूजा फलदायी होईल. तर अशा तऱ्हेने आपण सत्यनारायण पूजा महत्त्व आणि श्रावणामध्ये का केली जाते हे आपण आता पाहिलेलं आहे. असेच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला देत जाईन. धन्यवाद.